माणसाला जेव्हा मुद्द्याचं बोलता येत नाही आणि समोरच्यानं विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तर्कानं देता येत नाही तेव्हा तो शिव्या द्यायला सुरुवात करतो आणि याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मनोज जरांगे. मनोज जरांगे जे आंदोलन करत आहेत किंवा उपोषण करत आहेत त्याला कोणाचाही विरोध नाही. अनेकांचा आक्षेप हा आहे की मनोज जरांगे जी भाषा वापरत आहेत त्या भाषेवर त्यांनी थोडं नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी पातळी सोडलेली आहे आणि आता भाजपचे प्रवीण दरेकर यांच्याबद्दल त्यांनी अगदी विचित्र विधान केलेलं आहे. ते नेमकं काय बोललेले आहेत, कशामुळे बोललेले आहेत, नेमकं काय घडलेलं आहे आणि हे बोलत असताना मनोज जरांगे यांनी एक खूप मोठा गौप्यस्फोट सुद्धा करून टाकलेला आहे. भावनेच्या भरात बोलत असताना मनोज जरांगे यांना जाणवलंच नाही की त्यांनी स्वतःच स्वतःला एक्सपोज करून टाकलेलं आहे. मित्रांनो, नेमका काय प्रकार घडलेला आहे तो तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून स्पष्टपणे कळणार आहे. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या खास व्हिडिओला. काही दिवसांपूर्वी प्रसाद लाड यांनी मनोज जरांगे यांना चर्चेसाठी आमंत्रित केलं. प्रसाद लाड यांचं म्हणणं असं होतं की मनोज जरांगे यांनी चर्चेला बसावं, चर्चेतून मार्ग काढावा. मात्र यावर सभ्यपणे न बोलता नेहमीप्रमाणेच धमकावण्याची शिवराळ भाषा वापरत मनोज जरांगे यांनी DEVENDRA FADANVIS आणि प्रसाद लाड यांच्याबद्दल अत्यंत खालच्या पातळीवर टीका केली. बोलत असताना मनोज जरांगे असंही बोलून गेले की प्रसाद लाड, तुम्हाला जर फडणवीस इतके आवडत असतील तर तुम्ही त्यांच्याशी लग्न करा. अहो, एखाद्याला एखादी व्यक्ती जर आवडत असेल तर त्याचा अर्थ असा नाही ना की त्यानं लगेच लग्न करावं. आता तुम्ही नाही का जरांगे साहेब, sharad pawar तुम्हाला भेटायला आले होते तेव्हा तुम्ही कसे बोलले होते, बबो काय ऊर्जा आहे साहेबांची, बबो. याचा अर्थ साहेबांची ऊर्जा तुम्हाला आवडली, साहेब तुम्हाला आवडले. आता आम्ही पुढचं काही बोलणार नाही. मात्र एखादी व्यक्ती आवडली म्हणून लग्नच करायचं का त्याच्यासोबत डायरेक्ट? काहीतरी तर्कशुद्ध बोलत जा हो. बरं, ज्याप्रमाणे मनोज जरांगे यांनी खालच्या पातळीवर जाऊन प्रसाद लाड आणि DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट करत शिवराळ भाषा वापरली, त्यावरून भाजपचे अनेक नेते आक्रमक झाले आणि त्यांच्यावर टीका करायला सुरुवात केली. बरं, मनोज जरांगे यांच्यावर टीका करत असताना कुठलाही नेता किंवा कुठलाही राजकीय अभ्यासक शिवराळ भाषा अजिबातच वापरत नाही, कारण ती आपल्या महाराष्ट्राची संस्कृतीच नाही हो. एखादी गोष्ट जर एखाद्या माणसासोबत आपल्याला बोलायची असेल, सांगायची असेल तर त्यासाठी आपण सभ्य भाषा वापरू शकतो. शिव्या देणं, धमक्या देणं हे सुसंस्कृत माणसाचं लक्षण तर अजिबातच नाही. मनोज जरांगे यांनी DEVENDRA FADANVIS आणि प्रसाद लाड यांच्याबद्दल जी काही घाणेरडी विधानं केली त्यावरून भाजपच्या प्रवीण दरेकरांनी कडक आक्षेप नोंदवला आणि स्वतःचं मत मांडलं की मनोज जरांगे यांनी थोडा जिभेला आवर घालावा. येऊन जाऊन सतत DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट करणं योग्य नाही. DEVENDRA FADANVIS यांच्यामुळेच सारथी सारख्या योजना राबवता आलेल्या आहेत आणि त्यातून अनेक मराठ्यांच्या मुलांना भरपूर मदत मिळालेली आहे, अनेकांचं करिअर घडलेलं आहे. मराठ्यांना आरक्षण देवेंद्रजींच्या काळातच मिळालेलं होतं, कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंनी घालवलेलं आहे. आता सुद्धा दहा टक्क्याचं वेगळं आरक्षण देऊन कुणबी प्रमाणपत्र शोधण्याची मोहीम सुद्धा DEVENDRA FADANVIS, eknath shinde आणि अजित पवार यांचंच सरकार करतंय. मग एवढं सगळं जर DEVENDRA FADANVIS मराठा समाजासाठी जर करत असतील तर मग मनोज जरांगे इतकं घाणेरड्या लेव्हलला जाऊन DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट का करतात? त्यांनी असं करू नये. इतकंच फक्त प्रवीण दरेकर बोलले आणि मनोज जरांगे यांच्या लगेच तिळपापड झाला. मनोज जरांगे यांना लगेच राग आला आणि रागाच्या भरात मनोज जरांगे बोलून गेले की प्रवीण दरेकर हे तमाशातील नथ नसलेल्या मावशीसारखे आहेत. मनोज जरांगे यांचं कसं झालेलं आहे ना की मी कोणाला काहीही बोलेन मात्र कोणीच मला काहीच बोलायचं नाही. पण असं होऊ शकत नाही हो जरांगे साहेब, ऍक्शनला रिॲक्शन असतेच. फक्त काय आहे ना, तुमच्याबद्दल बोलत असताना लोक थोडं भान ठेवतात, ते तुम्हाला घाबरतात किंवा त्यांना भीती वाटते, अशातला काहीही प्रकार नाहीये. राजकारणामध्ये कोणीही सभ्य नाही हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. पण कसं आहे ना, एखाद्याच्या बोलण्यातून त्याचं चरित्र कळत असतं, म्हणूनच अनेक जण अगदी मोजकं बोलतात, तेही शिवराळ भाषा न वापरता. अहो, कितीही टगेगिरी करणारा राजकारणी असो, तो सुद्धा बोलत असताना शिवराळ भाषा वापरत नाही, तो सुसंस्कृतपणेच बोलतो. मात्र जरांगे साहेब, तुम्ही जी भाषा वापरता ती सुसंस्कृत अजिबातच नाही. काहीतरी आचकट विचकट आचरट शिवराळ बोलायचं आणि त्यावर तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी टाळ्या वाजवल्या की तुम्हाला असं वाटतं की बापरे, मी कायच भयंकर बोलून गेलो बाबा. जरांगे साहेब, अहो आज जे लोक तुमच्या आचरट बोलण्यावर टाळ्या वाजवत आहेत ना, ते उद्या पुन्हा S I T जर लागली तर तुमच्या आसपास सुद्धा दिसणार नाहीत. ज्याप्रमाणे कोपर्डीच्या ताईच्या गुन्हेगाराला मारण्यासाठी तुम्ही चार जण सोबत घेऊन गेले होते, पुढाकार त्याला मारण्यासाठी तुम्ही घेतला होता, मात्र ऐनवेळी त्या चार मुलांना पुढे करून तुम्ही पळून गेला होता. तसेच आजूबाजूचे अनेक जण पळून जातील जेव्हा पुन्हा एस I T लागेल तेव्हा. परिस्थितीचं थोडंसं भान असावं, एवढीच माफक अपेक्षा आहे. बरं, पुढचा मुद्दा असा आहे की बोलता बोलता मनोज जरांगे यांनी स्वतःच स्वतःला एक्सपोज करून टाकलं. DEVENDRA FADANVIS यांच्यावर टीका करत असताना, प्रवीण दरेकर यांच्यावर टीका करत असताना मनोज जरांगे असं बोललेले आहेत की महायुतीचे नेते जर आमचं ऐकणार नसतील, महायुतीचे आमदार जर सगळे सोयऱ्याची व्याख्या अंमलात आणणार नसतील, त्यासाठी आग्रह करणार नसतील, तर मग आम्हाला सुद्धा काहीतरी करावं लागेल. आता काहीतरी करावं लागेल म्हणजे काय हे सांगत असताना मनोज जरांगे स्पष्ट बोलून गेले की आम्ही उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांचं सरकार स्थापन करू, म्हणजेच काय, महायुतीचे सगळे उमेदवार पाडू आणि महाविकास आघाडीचे सगळे उमेदवार निवडून आणू. याचाच अर्थ स्पष्ट आहे की मनोज जरांगे यांनी स्वतःच स्वतःला एक्सपोज करून टाकलेलं आहे की ते केवळ उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांचे उमेदवार निवडून यावेत यासाठीच काम करत आहेत आणि याची झलक लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अख्ख्या maharashtra ला बघायला मिळालेली आहे. आणि आता तोच प्रकार विधानसभेमध्ये करायचा आहे असं मनोज जरांगे यांनी स्पष्ट करून टाकलेलं आहे. मात्र मनोज जरांगे यांना हे कळत नाहीये की संपूर्ण महाराष्ट्रभर मनोज जरांगे फॅक्टर अजिबातच चालणार नाही. लोकसभेला एक वेगळीच गोष्ट घडत होती, ती म्हणजे काही ठिकाणी कांदा पट्ट्याचा प्रश्न होता, काही ठिकाणी हिरव्या बेल्टचं मतदान होतं, काही ठिकाणी पाणी प्रश्न होता आणि असे वेगवेगळे मुद्दे असल्या कारणाने महायुतीचे उमेदवार पडले. सगळ्याच ठिकाणी मनोज जरांगे यांचा फॅक्टर चालला असं म्हणणं मूर्खपणाचं आहे. त्यामुळे विधानसभेला सुद्धा मनोज जरांगे महायुतीचे सगळेच्या सगळे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार पाडतील यामध्ये खरंच काही तथ्य नाही. एव्हाना आता मराठा तरुणांच्या, मराठा समाजाच्या सुद्धा लक्षात यायला लागलेलं आहे की मनोज जरांगे कोणासाठी काम करत आहेत आणि कशासाठी काम करत आहेत. डोक्यावर गोरगरीब मराठ्यांची पाटी लावून मनोज जरांगे धनदांडग्या शरद पवारांसारख्या नेत्यांसाठी काम करतायत. यांना आरक्षणाशी खरंच काही देणं घेणं आहे का असा प्रश्न आता अनेक जण विचारायला लागलेले आहेत. जरांगे साहेब, आंदोलन भरकटतंय हे अनेक जण अनेक दिवसांपासून बोलत आहेत, त्याकडे थोडंसं लक्ष द्या. आणि अजून एक विनंती आहे, तुम्हाला उमेदवार उभे करायचे आहेत ना तुमचे, तुम्ही नक्कीच उभे करा. मात्र ह्याला पाडू त्याला पाडू हे करण्यापेक्षा ह्याला निवडून आणू त्याला निवडून आणू असं बोला हो. आणि निवडून आणताना खरंच तुम्ही तुमचे उमेदवार निवडून आणा, म्हणजे उभे कराल स्वतःचे उमेदवार, महायुतीची मतं खाल आणि परत महाभकास आघाडीला महाराष्ट्राच्या बोकांडी बसवाल, असं करू नका. महाभकास आघाडी महाराष्ट्राच्या बोकांडी बसल्यानंतर मराठ्यांचं आरक्षण तर सोडाच, अहो सारथी सारख्या योजना सुद्धा हे लोक बंद पाडतील. मग जरांगे साहेब कृपा करा आणि मराठ्यांचं नुकसान होऊ देऊ नका. बघा जमतंय का याचा थोडासा विचार करा. मित्रांनो, मनोज जरांगे यांनी स्वतःच स्वतःला आज एक्सपोज करून टाकलेलं आहे. त्यांनी स्पष्टच सांगितलेलं आहे की आम्ही महाविकास आघाडीचे म्हणजे sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांचे उमेदवार, यांचे आमदार निवडून आणणार आहोत. तेव्हा यांचा अजेंडा स्पष्ट झालेला आहे आणि आता तो तितक्याच लाऊड अँड क्लिअर समाजामध्ये गेला सुद्धा पाहिजे. म्हणून विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जी जनजागृतीची मोहीम हातात घेतलेली आहे त्याला साथ द्या, आम्हाला पाठिंबा द्या, सहकार्य करा. आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुर झालेला आहे. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय श्रीराम.